नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण एक मस्तपैकी असं वाटण तयार करणार आहोत की ज्या वाटणामुळे आपल्याला सगळ्या भाज्या किंवा कुठलाही रस्सा जेव्हा आपण करत असतो तर त्या रश्श्याला आपण हे जेव्हा वाटण घालू तर ते खूप आपल्या झटपट आपली रसभाजी तयार होईल. तर त्या वाटणासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. हे काही मी कोरडे मसाले घेतलेले आहेत, धने आहेत, हे साधारण दोन टेबलस्पून धने घेतलेले आहेत मी, आणि हे एक टीस्पून जिरं घेतलेली आहे, सॉरी हे बडीशोप आहे, आणि दोन टेबलस्पून धने आहेत तर एक टेबलस्पून मी जिरं घेतलेली आहेत. अगदी एक छोट्या एक चार पाच दालचिनीच्या काड्या आहेत, पाच सहा लवंग घेतलेल्या आहेत आणि खडेमीठ मी घेतलेलं आहे. खडेमीठ घेतल्यामुळे काय होतं, हा मसाला सगळा छान वाटला जातो. तर हे मी दोन चमचे घेतलेले आहेत, तुम्ही याच्यापेक्षा थोडं कमी जास्त करू शकता, पण जेव्हा आपण खडेमीठ असं भरपूर घेतो तेव्हा हा मसाला टिकायला मदत होते. आणि थोडेसे मी काजू घेतलेले आहेत. हे काजू घातल्यामुळे एकतर आपल्या वाटणाची चव तर वाढेलच आणि आपण जी रस्सा भाजी करू तर त्याला छान असा दाटपणा येतो आणि हे भाजी छान आपली मिळून येते. तर हे झाले कोरडे मसाले. तर त्याच्यासाठी मी घेतलेले हे साधारण शंभर ग्रॅम खोबरं. हे खोबरं खिसून जे वर राहतं त्याला आम्ही म्हातारे म्हणतो, तर ते मी घेतलेलं आहे. तुम्ही तुकडे करून घेतलं तरी चालेल, खिसून घेतलं तरी चालेल. तर हे शंभर ग्रॅम खोबरं आहे. तर त्याच्यासाठी मी ह्या थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीरीच्या काड्या घातल्यामुळे वाटणाला चव खूप छान येते. आणि साधारण दीडशे ग्रॅम हा कांदा आहे, एक इंचपेक्षा थोडंसं जास्त असे एक सात आठ चकत्या मी आल्याच्या घेतल्या आहेत. टम टोमॅटो मोठा आहे त्याच्यामुळे मी हा एकच घेतला आहे. कढीपाला घेतलेला आहे साधारण एक वीस पंचवीस पानं आणि एक वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या आहेत. थोड्या एक चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि टोमॅटोचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी चालतं. तर सगळ्यात आधी आपण हे जे कोरडे मसाले आहेत तर ते कढईमध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. सगळे मसाले एकदमच कढईत घालतीये. कढई जाड बुडाची घ्यायची आणि मंद गॅसवर आपल्याला हे छान कोरडं होईपर्यंत म्हणजे याच्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचेत. खडे मसाले जर तुमच्याकडे नसतील तर तुमच्याकडे जो कुठला मसाला अवेलेबल असेल, म्हणजे गरम मसाला असेल, कांदा लसणाचा मसाला असेल किंवा कुठलाही जो कुठला मसाला असेल तर तो तुम्ही याच्याऐवजी दोन टेबलस्पून वापरू शकता. पण असे खडे मसाले आपण जेव्हा घालतो तेव्हा त्याची चव जास्त छान येते, ताजी. आणि खडे मसाले आहेत म्हणून मी याच्यामध्ये नंतर तिखट मिसळणार आहे सगळा मसाला होत आल्यावर. तुम्ही जर खडे मसाल्याबरोबर तुमच्याकडे शक्य असेल तर बॅडगी मिरची जर असेल तर ती वापरली तरी सुद्धा चालेल, त्याची चव छान येते. किंवा याऐवजी तर तुम्ही कुठला मसाला वापरणार असेल म्हणजे कांदा लसूण मसाला वगैरे तर त्याच्यामध्ये तिखटाचं प्रमाण किती आहे तर ते बघून तुम्ही याच्यामध्ये किती तिखट मिसळायचं ते ठरवा.
खडे मीठ तुमच्याकडे नसेल तर साधं मीठ वापरलं तरी चालेल. मग साधं मीठ एवढं भाजायची गरज पडत नाही. आपले हे मसाले भाजत आले की एखाद एक अर्धा मिनिट जरी तुम्ही मीठ भाजलं तरी सुद्धा चालतं, म्हणजे त्याच्यामधलं पण मॉइश्चर निघून जातं आणि मसाला टिकायला मदत होते. दोन तीन मिनिटं खडे मसाले भाजून झालेले, त्याचा असा थोडासा खरपूस वास यायला लागलाय. तर आता हे मसाले मी काढून ठेवते आधी. आणि आता आपण खोबरं भाजूया. खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत व्यवस्थित भाजायचं, म्हणजे मग ते मिक्सरमध्ये छान बारीक होतं. मंद गॅसवर खोबरं परतायला मला एक तीन ते चार मिनिटं लागली. माझ्याकडे हे लहान मोठे तुकडे असल्यामुळे व्यवस्थित भाजता येत नाहीये, पण तुम्ही जर एकसारखं खिसून घेतलं किंवा एकसारखे तुकडे केले तर खोबरं व्यवस्थित छान भाजलं जातं. आता ह्याच्यात मी अगदी थोडंसं तेल घालणार आहे, साधारण एक टेबलस्पून. ह्याच्यात आधी आपण घालूया कांदा, कारण कांदा परतायला जास्त वेळ लागतो. शक्यतो असं थोडासा सुटा करून टाकायचा, म्हणजे तो लवकर परतला जातो. कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत व्यवस्थित मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता गॅस थोडासा मोठा करायला हरकत नाही, पण माझी स्टीलची कढई आहे त्याच्यामुळे मला फार जास्त गॅस मोठा करता येत नाही. स्टीलची कढई थोडी लवकर करपते त्याच्यामधला जिन्नस. कांद्याचा रंग थोडा बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया एक चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. याचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त केलं तरी सुद्धा चालेल, कारण आपण ह्याच्यामध्ये तिखट पण घालणार आहे. आता ह्याच्यामध्ये लसूण पाकळ्या पण घालते, कढीपाला पण घालणार आहे. त्यानंतर घालूया ह्या आल्याच्या चकत्या, थोडंसं परतून घेऊया. त्यानंतर कोथिंबीरीची देठं मी जास्त घेतली, थोडी कोथिंबीर पण आहे, नुसती देठं घेतली तरी चालतात. देठं मात्र अवश्य घ्या, त्याच्याशिवाय मसाल्याला चव येत नाही. आता हे सगळं आपण अजून एक तीन चार मिनिटं परतून घेऊया. हे जे दहा बारा पाकळ्या काजू घेतले त्या सुद्धा घालूया, या पण याच्याबरोबर परतल्या जातील. एक चार पाच मिनिटं हे सगळं मी परतल्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो मिसळणार आहे. कोथिंबीरीचा आणि याचा कढीपाल्याचा वगैरे असा मस्त वास येतोय. हे जरा मोठ्या फ्लेमवर एखादं मिनिट परतायचं आणि ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. टोमॅटो पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचंय. टोमॅटोचं प्रमाण जास्त करायचं नाही, कारण आंबटपणा जर जास्त झाला तर वाटणाला चव चांगली लागत नाही त्याची. आणि शक्यतो विदेशी टोमॅटो घ्यायचा, गावरान टोमॅटो घ्यायचा नाही.
कारण काय, विदेशी टोमॅटोमध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं, त्याच्यामुळे टोमॅटो लवकर परतला जातो. आपलं कांदा टोमॅटो परतला जातोय तोपर्यंत हे गार झालेलं आहे, हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. अधेमध्ये हलवत आता पुन्हा दोन ते चार मिनिटं टोमॅटो सकट हे सगळं परतून घेतलेलं आहे. आता हे बघा, हा टोमॅटो छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे वा जेव्हा पूर्ण मिश्रण थंड होईल तेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आणि हे वाटण अजून जास्त टिकण्यासाठी काय करायचं ते पण आपण बघूया. हे मिक्सरमध्ये बारीक करायच्या आधी आपण थोडीशी खसखस घालूया. साधारण एक चमचा खसखस मी घातलेली आहे. ही खसखस मी आधीच भाजून ठेवलेली असल्यामुळं मी ऐन वेळेला घातली आहे, पण तुम्ही जर भाजलेली नसेल तर हे सगळं जेव्हा भाजत असतो आपण, गॅस बंद केल्यानंतर जरी एक चमचा खसखस घातली तर तेवढ्या उष्णतेमध्ये ती खसखस छान भाजून होते. त्यानंतर माझ्याकडे हा पुदिना आहे आणि हा वाळवलेला पुदिना आहे. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी सुद्धा चालेल, पण जर असेल तर घालायचा, म्हणजे मग त्याची छान चव येते. आणि तुमच्याकडे जर ओला पुदिना असेल तर तो जेव्हा आपण कांदा आणि कोथिंबीर वगैरे परततो तर त्याच्यामध्ये तो पुदिना परतून घ्यायचा. फार काड्या त्याच्यामध्ये घ्यायच्या नाहीत. तर हा पुदिना पण मी याच्यामध्ये घालतीये, साधारण एक चमचा भरून, मोठा चमचा भरून पुदिना आहे. आता हे आपण आधी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता याच्यात घालूया आपण हे भाजलेलं खोबरं. खोबरं बारीक झालेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी हे जे आपण कांदा टोमॅटो सगळे हे जे ओल्या वस्तू परतून घेतलेले आहेत, लसूण, आलं, कोथिंबीर, कढीपाला, तर आता हे सगळं याच्यामध्ये घालून पुन्हा एकदा वाटून घेऊया. त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे दोन चमचे बॅडगी मिरचीचं तिखट. हे मी घरातच केलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला एक्स्ट्रा असा लाल रंग नाही येणार, पण आपलं हे असं अगदी शुद्ध स्वरूपाचं तिखट आहे. घरामध्येच आपण उन्हामध्ये ह्या मिरच्या छान वाळवून त्याचं तिखट मी केलेलं आहे. तर आता हे आधी बारीक करून घेते. तर हे वाटण आपलं सगळं छान वाटून झालेलं आहे. या स्टेजला तुम्ही चव बघून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं तिखट वाढवू शकता, पण मी याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यामुळे तिखट जास्त घातलेलं नाही आहे. त्याच्यानंतर आता हा हे जे वाटण आहे हे जास्त टिकवण्यासाठी आपल्याला परत एकदा हे तेलात परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे अजिबात खराब होत नाही. त्यानंतर जर वाटताना तुम्हाला वाटलं तर पाणी घालू नका, थोडंसं तेल घाला, म्हणजे मग वाटण खराब होत नाही, वाटणाला वास पण येत नाही. पाणी घातलं की परत परतताना वेळ लागतो आणि एखाद्या वेळेला वाटणाला वास यायची शक्यता असते. तर जर फिरलं नाही मिक्सर तर थोडंसं तेल घालायचं, म्हणजे मग असं हे छान बारीक वाटण तयार होतं.
मसाला असाच न परतता सुद्धा फ्रीजमध्ये आठ दिवस व्यवस्थित टिकतो, पण आपण खबरदारी म्हणून अजून थोडंसं तेल घालून हा मसाला परतून घेणार आहे. पाच एक मिनिटं परत परतल्यावर असं असं बाजूनी त्याला तेल सुटायला लागतं आणि एवढं पुरत परतलं तरी पुरेसं आहे, कारण याच्या आधी पण आपण हे सगळे जिन्नस परतूनच घेतलेले आहेत. आणि आता हा जेव्हा मसाला पूर्णपणे गार होईल तेव्हा आपण हा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही जर डीप फ्रीजला ठेवला तर हा महिनाभर सुद्धा टिकतो, पण मी जसं नेहमी सांगते तसं शक्यतो फ्रीजमध्ये खूप जास्त दिवस ठेवून मी काही वापरत नाही. तर शक्यतो लवकर एक आठ एक दिवसात हा मसाला संपवायचा आहे आपल्याला. तुम्हाला किती लागतो मसाला त्या हिशोबाने करा. तर मंडळी, रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्या रस्स्या भाज्यांसाठी हा मसाला अगदी उत्तम आहे, तर तुम्ही एकदा करून बघा आणि नक्की कमेंट करा. धन्यवाद. एकदा हे वाटण तयार असलं की आपल्या कुठल्याही भाज्या उसळी खूप झटपट तयार होतात. तर आता हेच वाटण वापरून मी फ्लॉवरची भाजी करून दाखवणार आहे. सध्या फ्लॉवर खूप छान येतोय बाजारात. फ्लॉवरची भाजी करताना एक लक्षात ठेवायचं की फ्लॉवर शिळा जर असला तर तो पाण्यामध्ये, गार पाण्यामध्ये एक पंधरा मिनिटं घालून ठेवायचा. त्याच्यामध्ये मीठ घालायचं थोडंसं, म्हणजे मग तो असा कडक होतो आणि मग त्याची भाजी छान होते. एक टोमॅटो घेतलाय, कढीपाला घेतलाय थोडा आणि मटार घालणार आहे, म्हणजे फ्लॉवर आणि मटारची मी भाजी करणार आहे. जिरं मोहरी घालूया. त्याच्यानंतर थोडासा हिंग घालतीये. फ्लॉवर घातल्यानंतर हिंग घालतीये, म्हणजे सॉरी हळद घातली म्हणजे जळत नाही. टोमॅटो पण फ्लॉवर बरोबर परतून घेणार आहे. मटार थोडेसे पाण्यामध्ये घालून ठेवायचे, म्हणजे मग ते दांडरत नाही, त्याच्या त्याला छान सगळे चव येते. नाही तर फ्रीजमधनं आपण डायरेक्ट काढून लगेच जर भाजीमध्ये मटार वापरले तर त्याला मीठ वगैरे तिखट वगैरे असं सगळं बरोबर लागत नाही. थोडंसं रूम टेम्परेचरला आणून मटार वापरायचे. याला म्हणतात भाजी आसडणे. तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. ह्याच्यातच आता आपण हे वाटण घालू. एक मोठा चमचा भरून मी वाटण घेतलेलं आहे, परतून घेऊया. वाटणात आपल्या तिखट, मसाला, मीठ सगळंच आहे, तर ते लक्षात ठेवून त्या हिशोबाने घालायचं. आपल्याला जे काय जिन्नसात घालायचं असेल ते, किंवा तुम्ही चव बघून पण नंतर ॲड करू शकता. छान सुरेख रंग आला बघा आत्ताच. आता हा फ्लॉवर, मटार आणि टोमॅटो एक पाच मिनिटं ह्याला वाफ आणूया चांगली.
केव्हाही असं झाकणावर पाणी ठेवायचं आणि फ्लॉवरच्या भाजीमध्ये अजिबात जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर ती फ्लॉवरची भाजी पानचट लागते, चवीला चांगली लागत नाही. आता हे पाणी गरम झालं की खालचं आपली भाजी पण छान वाफवली जाईल. हेच गरम पाणी भाजीत घातलं की अगदी दोन ते तीन मिनिटात भाजी शिजते. दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आता हे पाणी भाजीमध्ये घालते. वाटणाचा मस्त वास आलेला आहे, ताज्या फ्लॉवरचा वाटणाचा. वाटणात मीठ असल्यामुळे मी अगदी थोडंसं मीठ घालतीये. आता एक दोन मिनिटं परत झाकण ठेवते, परत एकदा हलवते. अगदी दोन ते तीन मिनिटात भाजी ही तयार होते. ह्याच्यामध्ये घालतीये एक चमचाभर दाण्याचं, दोन चमचे घालतीये दाण्याचं कूट, भाजलेल्या दाण्याचं कूट आहे हे. आणि आता परत एक दोन मिनिटं आपण झाकण ठेवून ही भाजी शिजवणार आहोत. दाण्याचं कूट घातलं की फ्लॉवरचा जो थोडासा उग्रपणा असतो तो पण कमी होतो आणि भाजी छान खमंग लागते. भाजी आपली शिजून तयार आहे, मस्त शिजलेली आहे. हे बघा, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे अगदी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तिखट वाढवू शकता, पण वाटणात जेवढं तिखट आहे तेवढं माझ्या दृष्टीने पुरेसं आहे. हे बघा, ही अगदी छान फ्लॉवर शिजलेला आहे. याच्यापेक्षा जास्त फ्लॉवर शिजवायचा नाही. कोथिंबीरीशिवाय तर कुठल्या भाजीला मजा नाही. मस्त कोथिंबीर घातलेली आहे, मस्त सुवास सुटलेला आहे भाजीचा. तर मंडळी, तुम्हाला जर हा मसाला करून ठेवायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ नीट बघावा लागेल. मस्त मसाला तयार होतो हा अगदी, म्हणजे वाटण. आणि याच्यापासून आपण खूप वेगवेगळे पदार्थ करू शकतो, आमटी करू शकतो, उसळ तर खूपच छान होते. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.